नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत सहावा हप्ता दुपारपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा कोणत्या लाभार्थ्यांनाही सहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा शेतकऱ्यांना आता सहावा हप्ता काऊन मिळाला नाही ही शंका निर्माण झाली आहे. तर बघा नमो शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तर बघा 31 मार्चपूर्वी तुम्हाला पैसे मिळण्याचं आश्वासन दिलं होतं. तर बघा तुमचे पैसे का मिळाले नाही तर आपण तेही बघणार आहोत. तर बघा आपण त्याआधी बघा शेतकऱ्यांसाठी आता ही योजना राबवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या योजनांतर्गत या लाभार्थ्यांना आता पैसे देण्याचा निर्णय घेतला होता. तर बघा झालं कसं, बघा आता लाभार्थ्यांना पूर्णपणे पैसे मिळणार की नाही. बघा आता बघा प्रत्येक लाभार्थ्यांना बघा जानेवारी आणि फेब्रुवारी अशा लाभार्थ्यांना आता तिसरा चौथा अशा हप्ता देण्याचा वितरित केला आहे. तर बघा आता तुमचा सहावा हप्ता पुढील ढकलला आहे. तर तुमचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार तेही सांगणार आहोत. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत आता पात्र लाभार्थ्यांना आता तिसरा व चौथा योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा नमो शेतकरी योजनेचा आता पूर्णपणे हप्ता देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा आता सहावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार. बघा आता गुढीपाडवा तर गोड नाही झाला. बघा आता गुढीपाडवा त्यांना तिसरा आणि चौथा हप्ता देऊन गोड करण्यात आला आहे. तर बघा आता नमो शेतकरी योजना या आता तुम्हाला 4 ते 5 दिवसात तुमचे पैसे पडण्याचे त्यांनी सांगले. तर बघा लाभार्थ्यांनी तुम्हाला सहावा हप्ता कधी मिळणार बघा. तर बघा आता 31 मार्चपूर्वी तुम्हाला सांगितले होते की तुम्हाला पूर्णपणे हप्ता मिळणार, पण तुम्हाला पूर्णपणे मिळाला नाही. तुम्हाला तिसरा आणि चौथा असे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुमचा चौथा हप्ता तुम्हाला 3 ते 4 दिवसात असं सहावा हप्ता आणि हे सगळे हप्ते तुम्हाला मिळून जातील. तर बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला पूर्णपणे पैसे मिळून जातील. आणि बघा तुम्हाला तिसरा चौथा जर नाही मिळाला असेल तर तुम्हाला सहावा हप्त्याची मिळण्याची शंका नाही. बघा कारण आता पात्र शेतकऱ्यांनाच निवडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुमचा हप्ता लवकरात लवकर पडण्यात येत आहे. तर बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत आता सगळ्या शेतकऱ्यांना पैसे मिळून जातील. तर बघा तुमचा पुढील हप्ता काही कारणामुळे अडकवला आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि पुढचा हप्ता तुमचा सहावा हप्ता किती तारखेला मिळणार आणि कोणत्या दिवशी मिळणार तेही आपण व्हिडिओ पुढच्या नक्की घेऊन येणार. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा.